नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, कला चांदेकरांच्या घरी पुन्हा आलेली असते. कारण अद्वैतने तिचं घर वाचवण्यासाठी जी काही पैशांची मदत तिला केलेली असते ती परतफेड करण्यासाठी ती चांदेकरांच्या घरी आलेली असते आणि तिने स्वतःचा बिझनेस स्टार्ट केलेला असतो. पुन्हा ती मूर्ती घडवायचं काम सुरू केलेलं असतं, त्यामुळे तिला ऑर्डर मिळून त्याद्वारे ती पैसे कमवत असते आणि तिला फर्स्ट ऑर्डरमधून कामाचा मोबदला म्हणून चेक देखील तिला पन्नास हजाराचा मिळालेला असतो. आणि तिने देखील चेक मिळाल्यानंतर स्वाभिमानाने अद्वैतचे जे काही पैसे घर सोडवण्यासाठी यूज झाले होते ते परत करण्याचं तिने ठरवलेलं असतं. आणि ती घरी येऊन अद्वैतच्या हाती मग ती अमाऊंट म्हणजे त्याने घरासाठी जी काही हेल्प केलेली होती त्यातली काही अमाऊंट फर्स्ट इन्स्टॉलमेंट म्हणजे पहिला हप्ता म्हणून ती अद्वैतच्या हातावरती ठेवते. आणि इतक्यात सरोज तिला दारामध्ये पाहते आणि म्हणते की काय गं, तू आमचं घर सोडून गेली होतीस ना चांदेकरांचं, आता पुन्हा तू कशाला आली आहे, चांदेकरांना सुखाने जगू देतीस की नाही, असं सरोज तिला खूप रागारागामध्ये म्हणत असते. या सरोजला कलाने उत्तर दिलेलं असतं की अहो, मी इथे नाती जपायला नाही आलेले, माझ्यावरती केले गेलेल्या उपकारांची परतफेड करण्यासाठी मी इथे आलेले आहे, असं म्हणून कलाने तिला सडेतोड उत्तर दिलेलं असतं. आणि अद्वैत तिच्याकडे पाहतच राहतो, कारण तिने अद्वैतचे पैसे फर्स्ट इन्स्टॉलमेंट ही तिने दिलेली असते. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये आपल्याला छान छान गोष्टी पाहायला मिळणार आहेत आणि या दोघांचं बॉन्डिंग पुन्हा कसं रिकनेक्ट होणार आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे.